वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणामध्ये नवा तपशील समोर येतोय. या प्रकरणामध्ये राजेंद्र, सुशील, शशांक अशा तिघांना न्यायालयामध्ये हजर केलं जाणार आहे. शिवाजीनगर न्यायालयामध्ये या तिघांची सुनावणी होईल आणि तिथे पोलीस त्यांची कोठडी म्हणजेच ताबा मागतील अशी शक्यता आहे. सध्याच्या घडीला पोलीस स्थानकातून बाहेर पडण्यापूर्वीची ही दृश्य आपण पाहतो आहोत. त्याआधी अटक केली तेव्हाची ही दृश्य आपल्या समोर आहेत. राजेंद्र आणि सुशील हगवणे हे दोघं पितापुत्र वैष्णवीच्या मृत्यूपासून फरार होते. त्यांना पोलिसांनी आज सकाळच्या सुमारास ताब्यात घेतलं आणि आता न्यायालयात हजर केलं जात आहे.
त्यांच्या मार्गदर्शनाखाली 6 पथके ही तैनात करण्यात आली होती. पैकी 2 आरोपी जे आहेत, राजेंद्र तुकाराम हगवणे सासरा आणि सुशील राजेंद्र हगवणे दीर, यांना आज पहाटे आमच्या पथकाने पुणे स्वारगेट येथून ताब्यात घेतलेलं आहे. त्यांना अटक करण्यात आलेली आहे. त्यांना माननीय न्यायालयापुढे आता PCR साठी पेश करण्यात येणार आहे.
प्रकरणामध्ये कोणाकोणाला अटक झालेली आहे आतापर्यंत ते आपण पाहतोय. हा चेहरा आहे राजेंद्र हगवणेचा. राजेंद्र वैष्णवीचा सासरा आहे. त्याला ताब्यात घेण्यात आलंय. पोलिसांनी आता न्यायालयात हजेरीची प्रक्रिया सुरू केली आहे. त्याच्या जोडीला राजेंद्रचा मुलगा सुशील, जो वैष्णवीचा दीर आहे, वैष्णवीचा नवरा शशांक आणि या प्रकरणामध्ये महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या लता हगवणे, वैष्णवीची ही सासू आहे. असे 4 जण अटकेत आहेत. त्याच्या जोडीला 5वी अटक ही करिश्मा हगवणेची झाली आहे. ती वैष्णवीची नणंद आहे. या प्रकरणामध्ये रोहन कदम आपल्या सोबत जोडले गेलेले आहेत. रोहन, माझा आवाज आपल्यापर्यंत पोहोचत असेल, आपण आता या क्षणाला कुठे आहात, तिथे काय कारवाई सुरू आहे?
सध्या दोन्ही आरोपी जे काल रात्री उशिरा अटक करण्यात आलेले होते त्यांची वैद्यकीय चाचणी करून आता त्यांना शिवाजीनगर जिल्हा कोर्टाकडे जे आहेत ते घेऊन निघालेले आहेत. अगदी काही मिनिटांमध्ये शिवाजीनगर जिल्हा कोर्टामध्ये त्यांना हजर केलं जाईल आणि त्यापुढे कोर्टासमोर जो आहे तो रिमांड रिपोर्ट सादर केला जाईल, रिमांड मागितला जाईल.
रोहन, यातला एक तांत्रिक प्रश्न गेल्या बराच वेळापासून चर्चेत आहे, तो असा आहे की दृश्यांमध्ये 3 माणसं दिसत आहेत आणि आपण 2 सांगता आहात, नक्की काय आहे प्रकरण?
कदाचित हिंजवडी पोलीस स्टेशनच्या अंतर्गतमध्ये त्यांना ठेवण्यात आलेलं आहे आणि एकाच वेळी कदाचित दुसऱ्या गुन्हेगाराचा देखील जामीन असेल किंवा त्याचं देखील सुनावणी असेल कोर्टामध्ये पार पडणार असेल, त्यासाठी त्याचे देखील रिमांडसाठी त्याला त्याच वेळी हजर केलं जाऊ शकतं. त्यामुळे तो तिसरा व्यक्ती असू शकतो. परंतु सध्याच्या घडीला जी माहिती मिळते त्या माहितीनुसार दोनच आरोपी जे की काल रात्री उशिरा पकडण्यात आलेले होते त्या दोनच आरोपींचा आज सुनावणी आहे, कारण का त्या दोघांनाच आज कोर्टामध्ये
ठीक आहे. यातला एक तपशील आणखी लागेल, यातला एक आणखी तपशील असा लागेल की मग लता हगवणे, तिची मुलगी आणि नवरा शशांक या तिघांच्या बद्दलची आत्ताची स्थिती काय आहे?
त्या तिघांना देखील परवा दिवशी कोर्टामध्ये हजर केलेलं होतं. परवा दिवशी कोर्टामध्ये हजर केल्यानंतर त्यांना 26 तारखेपर्यंत पोलीस कोठडी जी आहे ती कोर्टामध्ये दिलेली आहे, कोर्टाने दिलेली आहे आणि त्या तिघांना देखील आता हिंजवडी पोलीस स्टेशनमध्येच ठेवण्यात आलेलं आहे. हे तिघे देखील त्याच लॉकअपमध्ये आहेत ज्या ठिकाणी या दोघांना आज सकाळी ठेवण्यात आलेलं होतं. हे पाचही जण जे एकाच लॉकअपमध्ये हिंजवडीमध्ये होते आणि दोन आरोपी जे काल रात्री उशिरा पकडले त्या दोन्ही आरोपींना आज कोर्टासमोर हजर केलं जाईल आणि त्यांचे जास्तीत जास्त
बिलकुल बिलकुल रोहन, एक आणखीन मुद्दा मग इथे असा उपस्थित राहतो. आपण सांगताय सर्व कारवाई ही हिंजवडी पोलीस स्टेशनच्या अंतर्गत होती आहे. हिंजवडीचे पोलीस या नव्या 2 आरोपींच्या कोठडीसाठी किती दिवसांचा कालावधी मागू शकतात?
प्रथमतः बावधन पोलिसांच्या माध्यमातून ही सगळी कारवाई होते. हिंजवडीला लॉकअप असल्यामुळे ते हिंजवडी पोलीस स्टेशनमध्ये त्यांना ठेवण्यात आलेलं आहे.
ठीक आहे
साधारणतः 7 दिवसांची पोलीस कोठडी मागतील असा निष्कर्ष जो आहे तो समजतोय. कोर्ट किती दिवस देते कोठडी हे पाहणं महत्वाचं आहे. सगळ्यात महत्वाची बाब म्हणजे या दोघांनी मागील काही दिवसांपासून पोलिसांना चकवा दिलेला होता. कदाचित पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न यांनी केला असावा असा देखील आरोप कोर्टामध्ये पोलिसांकडून केला जाऊ शकतो. तसेच मारहाण देखील या दोघांनी वैष्णवीला केली होती का त्या काळामध्ये आत्महत्येपूर्वी, याचा देखील तपास पुणे पोलिसांना करायचा आहे. कारण ज्या पद्धतीने अंगावरती निशाणं पाहिलेले मिळत आहेत, पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये देखील तसा उल्लेख आहे.
जी.
त्यामुळे जास्तीत जास्त पोलीस कोठडी मिळावी यासाठी मागणी जी आहे ती पुणे पोलीस आता करतील असं चित्र दिसतंय.
रोहन, यातला एक आणखी मुद्दा उपस्थित करतो पटकन, आपल्याला वेळेची मर्यादा आहे, त्यानिमित्तानं आपणही पटकन उत्तर द्याल ते असं अपेक्षित आहे की हुंड्याच्यासाठी देण्यात आलेल्या संपत्तीला पोलीस शोधून ताब्यात घेऊ शकतात का?
निश्चितचपणाने अशा प्रकारची कारवाई पोलिसांनी केली गेली पाहिजे अशा प्रकारचं मत आहे. कारण का मोठ्या प्रमाणामध्ये असे प्रकार जर इथून पुढच्या काळामध्ये घडत राहिले तर मात्र चुकीचा संदेश जो आहे तो समाजामध्ये जाऊ शकतो. त्यामुळे आता या सगळ्या भूमिकेवरती, या सगळ्या प्रकरणावरती पोलीस नेमकी काय कारवाई करतायत, पोलिसांकडून कशा रीतीने पावले टाकले जातात हे पाहणं महत्वाचं आहे.
जी धन्यवाद रोहन, आपण या संपूर्ण बातमीच्यासाठी रिपोर्टिंग करताना घडणाऱ्या प्रत्येक गोष्टीसाठी आमच्यापर्यंत पोहोचा, आम्ही तातडीनं ती बातमी प्रसारित करू.